ही भाऊ भाऊ किती आगाव आहे ती. आ मसर वाटप करायची, शर्ट वाटप करायची आणि वायलं राहायचं सोंग केलं व मुरुम टाकून घ्यायसाठी. आ माझ्या महागारी मुरुम टाकून घ्यायची, माझ्या देखत टाकून घ्यायचा ना. आ आणि आता मुसरे आणि मुरुम टाकत बसले ते. आव सकाळ सकाळ का हे करताय, मुरुम टाकताय? आव अय, तुम्हाला बोलतीये.
का? मला बोलते माझी.
मुरुम का बरं टाकताय?
मुरुम टाकून आता ही सफाई करून खोली मजबूत फरशी बसवून घ्यायची.
होय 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 होय, फरशी बसून घ्यायची आहे वी.
हा, मग
हा का म्हणलं मसर हे करायचं आहे आणि हे करायचं ती. हा नुसतं सांग होतं काय, सांग होतं काय?
राख मसरा,
आ मी शर्ट मसर घेऊन गेली की काम करता इकडं वी.
राख की मसरा आता
माझ्या देखत तुम्ही करून दावायचं हिंमत असली तर.
वाटून दे म्हणलं तर वाटून देत नाही
आणि देतच नाही वाटून तर मी तुम्हाला काय वाटतं मुरुम टाकलं तसं मसर बी मी ना शर्ट बी मी घेऊन जाईल वी. आ मी एक टाकू नका म्हणते मुरुम. अय मुरुम टाकू नका इथं.
का?
हा टाकू नका.
मला भावान सांगितलं टाका.
हा भावाला मी
काय ग
टाकू नका मुरुम. ठेवा इथं, ठेवा इथं खाली.
अगं तू डोक्यावर पडले का?
डोक्यावर पडू नाही, कशी पडू नाही, मुरुम टाकू नका. तुम्हाला ऐका, शेवटी बायको जाण घालणार आहे.
मग
बाबाला रात्री तुम्हाला भाकरीचं कड्डेला सकाळचं शिळं खायला लावलं. आ आणि तिथं भातन तुपन खाते दिया.
खाऊ दे की मग.
आ
मला बघ हाटला खाल्ले मी.
हाटेल काल कशाला खाल्लं मग? आ हॉटेलात खाल्लं तर. आवा भरू नका म्हणते, भरू नका. भरा
मी दुसरी भरणार.
भरा, दुसरी भरा, मी बी देणार ढकलून.
अगं येड्यान करू नको, डोक्यावर पडले का तो?
तुम्हाला भरू नका म्हणले, तुम्हाला मी भरू नका म्हणले. काय म्हणली? भरूच नका, कळलं का? तुम्ही भरू नका.
माझं कष्ट पाण्यात घाल नको, तुला सराप लागल.
हा होय होय, तुम्हाला सराप लागल, मला दुसरी कामं लावताय, पळत इथे करताय वे.
हा, कष्टाला पर्याय नाही, कष्टाचं फळ वाया जात नाही. तू माझं इथं पाट्या भरलेल्या वाया घालवलं.
हा होय होय होय.
हा, तुझी इथे यायचं काय काय काम आहे पण?
काय काम आहे माझे? आ हिता होय होय, काय तुमच्या नावावर आहे का?
हे माझं घर आहे. मग माझा सातबारा राहील.
7-12 भाऊ म्हणतो 7-12, तुम्ही म्हणताय 7-12. नेमकं कोणाचं घर आहे हे? आ भावाचं घर आहे का मग?
तू हो लांब ना खोरे तू राहील.
गाला गाला टपरीत गाला गाला गाला.
हो लांब ना तू.
हो लांब इथनं न मी टाकूनच देत नाही, मी टाकून.
आमचा मला मरून टाकू दे. सोन्यासारखं घर बांधले मी, त्यात मरून टाकायचंय.
होय होय, रावा आता त्यात, रावा, निघू नका बाहेर, रावा त्यात.
अगं ते पडेल मी
हा पडू द्या, पडू द्या, रावा त्यात. आता कशाला बाहेर येत आहे?
नाही देईल रा पडा.
हा तेवढंच येत आहे, तेवढंच येत आहे तुम्हाला, दुसरं काय येत आहे?
हा, आता नाही भरणार तर दुपारी भाव येतो माझ्या की बोलवून घेतो.
होय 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 होय
हा, आम्ही दोघ जण तिघ जण सगळे मिळून नाट टाकणार आहे, तुला दपक देऊन टाकणार आहे आता.
होय होय, द्या की डबकं द्यायलाच तुम्ही आहे वा, तुम्ही डबकं द्यायलाच तुम्ही मला.
हा, तुला काय वाटलं? तुला काय वाटलं?
काय नाही वाटत मला.
राहू दे म्हणते.
टाकू दे मुरुम. फरशी बसवायची आहे, राहशील का नाही? त्या घरात तुला येऊ देणार नाही.
घे आता.
खोऱ्या दे गे.
खोऱ्यात देतच नाही मी. खोऱ्यात देत हाताने भरा मुरुम, भरा हाताने. लय मुरुम, लय आगाव आहे ना तुम्ही. मुरुमच हाताने भरा, भरा मुरुम हाताने.
खरंच हिला कुठल्या तर दवाखान्यात चांगली न्यायला लागते.
नाही नाही, मुरुम हातानेच भरा.
सकाळ सकाळ पारी आंघोळीच्या आधी मुरुम भरावं म्हटलं.
नाही ना, बरं देत नाही मी.
फपुडा आधीच उडतंय. काम एक फटाफटा उरकणार ती जनावराला एक खायला काय नाही. आणि तो खेळ लावला.
नसू द्या. जनावराला काय नसू द्या, काय घेऊन द्या तुम्हाला?
खोरे बघ बघ.
नाही, खोऱ्या देतच नाही मी, देतच नाही खोऱ्या.
बर, आता माझा भाव आला ना, कसं करतो बघ बघू.
येऊ द्या भाऊ तुमचा. एक नंबर बांधा नाही, दोन नंबर बांधा. मला काय घेऊन दे नाही. माझी मुजवली ती मुजवली.
नाटकं लावली.
नाही नाही, तुम्ही नाटकं लावले देवा. हा, माझ्या माघारी खेळ करताय ना. हा.
तुला बिहरू नाही, उगाच एकटं काय करा म्हणून आपलं गप बसलो.
होय होय, बेल नाही बेला नंतर गेला हो तिकडं. हा, सांग सांगायला लागला इथं मला बी.
नाद करायला नाही माझा.
एवढा मुरुम राहिलाय अजून. तुम्हाला काय वाटतं एवढा भरून झाला की झाला बी? मुरुम अजून लय आहे भरायला. मुरुम काय थोडा नाही, मस्त आहे मुरुम अजून. लगेच होतोय बी भरायला हे.
तुला घरात प्रवेश नाही बघा.
हा, तुम्हालाच प्रवेश नाही आता घरात. हा. काय तरी केलंय असं, जाऊ द्या. केलेलं बांधलेलं बांधलं घर. हा, लय नखरेत वागते ते हो, पण का करायचं या ह्यासनी काय वाटतंय ह्यांना भीती आहे मी. ह्यांना प्यायला काय? हा, कुठं ह्यांच्या नादी लागायचं म्हणून गप्प पडली. वरडत होते, बोंबलत होत तरी तिकडून मी वराटी आता शेरड बी सोडून येईना, मसर बी सोडून यायला येईना मला. लांब माझी शेरड मसर. तरी सॉंगच करते ती इथं. हा, पण मी म्हणते टाकला मुरम. अगं टाकला मुरम तर इथे येतो इस काढायचं. सगळा खेकडा झाला तोंडात. सकाळ सकाळ पाण्यात ही करते ती स्वयंपाक हे करायला. आता काय खायला नाही, पिठं नाही, ती काय करून नुसतं बोंबलाय जायला. वैताग आलाय मला तर. नको नको, राहिलाच नको वाटायला लागलंय.
तुला पीठ नाही, मीठ नाही, तेल नाही, किराणा काय देणार नाही.
हा, मी बी तुम्हाला आता आजपासून दूधच देत नाही आता म्हशीचं. बसा बोंबलत.
मागत हिंड मागत.
हा, मागत नाही तुम्हाला, म्हशीच दूधच देत नाही आज. बघू कसं करताय मला बघायचं आहे तुम्ही. तुमच्यात किती नखराई मला बघू द्या.
तुझ्यात नखरा.
बाबा का दात खाऊन बोलला का नाही तर दातच पाडील.
एवढं सोपं आहे का?
हा, एवढं सोपं आहे का?
तुला दात कवळ्या बसली.
होय होय, बस लागे मग खाचाला आण पाणी. किती भावाचं ऐकलं, शेवटी भाव ते भावच असतं, भाऊजाईची भाऊजाईच असती.
भाव माझा लाखात एक आहे.
होय, तेवढंच आहे तुमचं. ते ऐकून ऐकून माझं कान आता का हे झालं नि मार्द.
जगात असं भाव नाही.
नाही नाही, लोकांचे भाव वैरे एकदम, तुमचाच भाव बराचसा चांगला या. पैसा दाबून बसतो आणि भाऊ म्हणतो मी चांगला आहे. हे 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 मला माहिती आहे किती चांगला आहे भाऊ तुमचा. उगा वैताग देते ती माणसं. पण पुन्मीला म्हणावं आता ये मुरून टाका इथं, आता मुरून टाका ये पुन्मा. हीच खोरी आहे आणि हीच खोऱ्यानं नाही तुला बडवना तर माझं बी दुसरंच नाव सांग. ह्याच खोऱ्यात तुला आता उलती पालती करते.
हा, हिंमत असेल तर येऊन दाखवतो आता माझ्या आडवा आता.
हा, आडवावे आता काय करणार? दुपारी यायचंय म्हणलं ना तुम्ही, बरं सांगितलं मला दुपारी. तर आता काय स्वयंपाकाला तर काय नाही, पिठं नाही ती कालवणाला काय नाही, त्यामुळं आता शेरड मसर सोडून हिंडवून आणते आणि दुपारी मग परत आरामशीर वाघरत घालती शेरड, मसर झाडाखाली बांधते आणि मग तुमचा हे करते. त्याशिवाय नाही आता मला आता गप बसून चालत नाही. यासनी काय वाटतंय, लय आम्ही ही झालंय ते, आम्ही जिंकलो वाटतंय.
आम्ही सक्सेसफुल केलंय, सक्सेसफुल.
वाय वाय सक्सेसफुल, आव सक्सेसफुल व्हायला अजून लय या संधिराच्या मंदिर आहे. हत्ती गेला पण शेपूट राहिलाय माहितीये का अजून? मला असं पत्र ठोकलं आणि हे केलं ते केलं, पण अजून मुरून टाकायचं आहे आणि फरशी बसवायचं आहे, एवढं ध्यानात ठेवा. लय हवेत उडू नका तुम्ही. मला म्हणते तू बस तीन वाटेची माती खा बोंबलत बस, मी भात तूप कालवण चपात्या खाते. अगं खा की का, मला काय तोंडाला पाणी सुटतंय बे? तुझ्यासारख्या हाडळे काय मी पण मी आहे. आ तू नखर करते, तुझ्या हातात आहे का सगळं? आ आत्यास तर अशी केलं असतंच का? एकाला द्यायचं आणि एकाला नाही, आणि स्वतः गिळत बसते आणि मला इकडे उपाशी ठेवते. ठेव तुला, ए तुला ह्याच वर्षी ह्याच का ह्याच्यात तुला फेड आहे का नाही बघ की, ह्याच जन्मात तुला फेडायचा इथं काय वर जाताना काय हे नाही. तुला का वाटतंय काय की लय हुशार आहे वाटतंय तिला, पण लय आगाऊपणात वागू नको, एवढं ध्यानात ठेव. मलाही बघायचं आहे तुझ्यात किती रगीलपणा आहे ते. ये तू मुरुम टाका आज, मुरुम टाका ये, तुला नाही सोटलं ना तर माझं बी नावच दुसरं ठेव आता.